तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये. अजित पवारांनी कोकाटेंचे कान टोचल्याचं कळतंय. माणिकराव कोकाटेंचा पत्ता कट होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. राजकीय वर्तुळामध्ये सध्या या घडामोडीची बरीच चर्चा आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि कृषिमंत्री Manikrao Kokate यांची मंत्रालयामध्ये अजित पवारांच्या दालनामध्ये सध्या भेट सुरू आहे आणि या भेटीमध्ये अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचे कान टोचलेत. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होती आहे, ajit pawar यांनी कोकाटेंना सुनावलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे कोकाटेंसंदर्भात नेमका काय निर्णय होतोय हे बघावं लागणार आहे. ही काही क्षणांपूर्वीची दृश्य आहेत ज्यावेळी कोकाटेंनी अजित पवारांच्या दालनामध्ये प्रवेश केला. सध्या मंत्रालयामध्ये ही बैठक महत्त्वाची सुरू आहे. तर सिन्नरचे आमदार असलेले Manikrao Kokate सध्या राज्याचे कृषी मंत्री आहेत. सातत्यानं वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत आहेत. त्यामुळे आता त्यांच्या पदाबाबत काय नेमका निर्णय होतो आहे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सीमा आढे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. सीमा, या बैठकीमध्ये तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये असं अजित पवारांनी कोकाटेंना सुनावल्याचं कळतं आहे. काय नेमके या संदर्भात तपशील कळतात?
नक्कीच अनुपमा, काही वेळापूर्वी कृषी मंत्री Manikrao Kokate जे रमी खेळल्यामुळे वादात सापडलेले होते, त्यांनी काही वेळापूर्वीच अजित पवार यांच्या दालनामध्ये दाखल झालेत आणि सध्या दोन्ही नेत्यांमध्ये जी चर्चा आहे ती पार पडलेली आहे. आणि या चर्चेदरम्यान अजित पवारांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांना झापल्याची माहिती सूत्रांकडून कळते. तुमच्यामुळे, तुमच्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे सरकारची कुठेतरी बदनामी होते आणि टीकेला संपूर्ण मंत्रिमंडळाला खरं तर सामोरं जावं लागत आहे. कृषी मंत्री आहात आणि कुठेतरी संवेदनशील भूमिका ही असली पाहिजे, बोलत असताना भान ठेवला पाहिजे, अशा प्रकारची त्यांना त्यांचे कान टोचले असल्याची माहिती मिळत आहे. खरं तर यापूर्वी म्हणजे रमी खेळल्यापूर्वीच शेतकऱ्यांसंदर्भात Manikrao Kokate यांनी अनेक वेळा वादग्रस्त वक्तव्य केलेली होती आणि त्यावरून एक शेतकरी वर्ग जो आहे तो कुठेतरी नाराज होताना आपल्याला पाहायला मिळत होता. त्यावरून आणि आता रमी खेळल्यावरून Manikrao Kokate हे जे आहे ते वादामध्ये सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळत होते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांची आज त्यांनी भेट घेतली आणि या भेटीदरम्यान अजित पवारांनी Manikrao Kokate यांना झापल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी तुम्ही जे वक्तव्य माध्यमांसमोर करत असतात, बोलत असताना जेव्हा तुम्ही दौऱ्यावरती असता तेव्हा कुठेतरी भान ठेवलं पाहिजे. आपल्याकडे एक संवेदनशील खातं आहे आणि या खात्याचे तुम्ही मंत्री आहात, त्यामुळे तुम्ही बोलत असलेल्या वक्तव्यामुळे कुठेतरी सरकारला सामोरं जावं लागतं आणि सरकारची बदनामी होते, हे कुठेतरी तुम्ही टाळलं पाहिजे अशा प्रकारचे त्यांना सांगितल्याचं कळत आहे. आता तरी ही माहिती मिळत आहे, मात्र या भेटीनंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात नक्की काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यांच्यावरती राजीनाम्याची जी आहे ती मागणी होती. त्यामुळे त्या संदर्भात सरकारी पातळीवरती आणि पक्षप्रमुख म्हणून ajit pawar काय नक्की निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काही वेळापूर्वीच जी शेतकऱ्यां समर्थकांनी भेट घेतलेली होती त्या समर्थकांसमोर अजित पवारांनी जी भूमिका मांडलेली होती की आता चुकीला माफी नाही, किती वेळा ते चुकी करणार आणि त्यांना माफ करत राहणार, त्यामुळे त्या संदर्भात काय नक्की कारवाई संदर्भात ajit pawar निर्णय घेतात पक्षप्रमुख म्हणून आणि सरकारमधले वरिष्ठ म्हणून हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
होय, अगदी अगदी ठीक. सीमा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपण चर्चा करूया. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या. तर सध्या Manikrao Kokate यांचा विषय चांगलाच राजकारणामध्ये तापलेला आहे आणि माणिकराव कोकाटेंसंदर्भात काय निर्णय होतोय आता पाहावं लागणार आहे. तर मंत्री छगन भुजबळ अजित पवारांच्या दालनामध्ये दाखल झाले आणि अजित पवार आणि Manikrao Kokate यांची बैठक सुरू असताना भुजबळ अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या क्षणाची एक मोठी बातमी कळतीये. अजित पवार यांच्या मंत्रालयामधल्या दालनामध्ये सध्या Manikrao Kokate आणि अजित पवार यांची चर्चा सुरू आहे. Manikrao Kokate यांच्या संदर्भात अजित पवार काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असतानाच छगन भुजबळ सुद्धा या बैठकीमध्ये आता सामील झालेले आहेत, सहभागी झालेले आहेत आणि मंत्री छगन भुजबळ अजित पवारांच्या दालनात दाखल झालेत. Manikrao Kokate अजित पवार यांची बैठक सुरू असताना भुजबळ अजितदादांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.
Zee 24 Taas.